नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपला घरच्या स्वादमध्ये. आज मी तुम्हाला सगळ्यांना आवडती अशी कोथिंबीर वडीची रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला तर तुमचा वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करते. इथे मी एक जुडी कोथिंबीर साफ करून घेतलेली आहे आणि तिला स्वच्छ धुवून घेते आणि आता तिला निथळायला ठेवते. ही बघा निथळायला ठेवलेली आहे. त्याच्यानंतर मी तिला आता चिरून घेणार आहे. बारीक बारीक चिरून घेणार आहे मी कोथिंबीरीला. माझी झाली कोथिंबीर बारीक चिरून. त्याच्यानंतर मी हिरवा वाटणामध्ये मिरची, लसूण, आलं आणि सुकं खोबरं आणि जिरं टाकून घेतलेलं आहे आणि ते वाटण वाटून घेतलेलं आहे. चला मी इथे आता कोथिंबीर वडीसाठी साहित्य काढून घेतलेलं आहे. एक मोठी वाटी बेसन पीठ घालते, मध्यम वाटी भाजणी पीठ घालते आणि छोटी वाटी तांदळाचं पीठ घालते. भाजणी पीठ ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. सफेद तीळ घालून घेतलेत मी आता. आता मी हळद घालून घेते. भाजणी पिठाने कोथिंबीर वडी छान लागते. हळद घालून झाल्याच्या नंतर इथे मी चवीपुरते मीठ घालून घेते. हे बघा माझं मीठ घालून झालेलं आहे. त्याच्यानंतर जे मी हिरवं वाटण काढून घेतलं होतं ते घालून घेते. हिरवं वाटण घालून झाल्याच्या नंतर मी आता इथे थंड तेल थोडंसं घालून घेते आणि कोथिंबीरीला ऑलरेडी पाणी असल्यामुळे थोड्या पाण्यात पीठ भिजवून घेते. ताटाला तेल लावून मी आता इकडे वडी थापून घेते आणि इकडे रोलमध्ये पण मी वडी करून घेतलेली आहे. आता मी कुकरमध्ये वडी शिजवायला ठेवते. 3 शिट्ट्या देणार आहे मी इथे वडीला. तुम्ही कोणत्याही प्रकारे वडी करू शकता. ही बघा उकडून झालेली माझी वडी आणि आता इथे मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. चला तर गॅसवर तेल गरम झालेलं आहे आपले कढईतलं. आता मी इथे वडी तळायला घेते. दोन्ही साईडून मी छान खरपूस तळणार आहेत. आता ह्या वड्या खूप छान होतात, खुसखुशीत होतात. तुम्ही पण करून पहा ह्या अशा वड्या. तुमच्या पद्धतीच्या असतीलच हो, जरा माझ्या पद्धतीच्या पण करून पहा, तुम्हाला पण आवडतील, तुमच्या घरातल्यांना पण आवडतील. हे बघा झाल्यात माझ्या वड्या तळून. आता राहिलेल्या पण वड्या मी तळून घेते. असं मी सगळ्या आता वड्या तळून घेणार आहे. खूप छान लागतात ह्या वड्या, तुम्ही ट्राय करा एकदा. माझी रेसिपी तुम्ही करून तर पहा. हे बघा झाल्यात आता माझ्या वड्या पूर्ण तळून. चला तर मी तुम्हाला एक वडी आता तोडून दाखवते. अजिबात कडक होत नाही त्या वड्या, मस्त होतात, छान होतात. हे बघा तोडून दाखवते तुम्हाला वडी. हे बघा दुसरी पण केलेली आहे. हे बघा तोडून दाखवली आता. चला तर मग माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.